कडधान्य खायची खूप आहे आवड, पण माहीतच नाही त्याला कसे आणायचे मोड. अगं सखे, काढ थोडी सवड आणि मधुराज रेसिपीची ही पद्धत निवड. कडधान्याला मोड आणणं म्हणजे खरंच खूप कठीण काम वाटतं. बऱ्याचदा कडधान्य चिकट होतात, चिवट होतात, त्याला बुरशी लागते, वास येतो. तर अतिशय सोप्या पद्धतीने अगदी उन्हाळ्यातही कडधान्याला वास न येता, चिकट न होता मोड कसे आणायचे ही मस्त मेथड आपण बघूयात. नमस्कार, मी मधुरा. MadhurasRecipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. काय होतं ना, एखादी उसळ किंवा कडधान्याची रेसिपी पोस्ट केलेली, मोड आलेल्या कडधान्यांची रेसिपी, की खाली कमेंट असतात की आम्ही कडधान्यांना मोड आणतो पण ते चिकट होतात, त्याला छानसे मोड येत नाही. तर आज आपण आहे ना काही टिप्स बघूयात ज्यामुळे कडधान्यांना ते चिकट न होता, त्याला वास न येता मस्त असे मोड येतील. तर अशाच छान छान टिप्ससाठी मधुराज रेसिपी मराठीला पटकन सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची स्टेप, तुम्हाला कुठलं कडधान्य हवं ते घ्या. इथे मी आज मिश्र कडधान्य घेते. तर सगळ्यात आधी 2 चमचे हिरवे मूग, 2 चमचे मी मटकी घेते. एकत्र म्हणजे मिक्स कडधान्यांची जी उसळ केली जाते ना रसरशीत अशी, इतकी अफलातून लागते, मला प्रचंड आवडते. पांढरा वाटाणा आणि चणे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे यात पाणी घालायचं आणि हे सगळी कडधान्य ना एकत्र स्वच्छ धुवून घ्यायची. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी MadhurasRecipe Marathila subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. कडधान्य स्वच्छ धुणं गरजेचं आहे, कारण ही धान्य आहेत ना बऱ्याचदा वाण्याच्या दुकानामध्ये उघडी ठेवलेली असतात, त्यावर माती बसते, धूळ बसते, त्यामुळे ते धुवून घ्यायचे. आता दुसरी महत्त्वाची टिप, पुरेसं पाणी घालायचं, म्हणजे जितके कडधान्य आहेत जवळपास त्याच्या चौपट, कारण कडधान्याने पाणी पिलं की ते छान टम्म फुगतात, फुलून येतात. त्यामुळे जितकं धान्य आहे त्याच्या चौपट पाणी घालायचं. आणि तिसरी महत्त्वाची स्टेप हे म्हणजे हे धान्य आहेत ना कडधान्य भिजवलेले, ही रात्रभर किंवा कमीत कमी 12 तास याच पाण्यामध्ये झाकण ठेवून भिजण्यासाठी ठेवून द्यायची. ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे, ही अजिबात स्किप करायची नाही. झाकण ठेवून कमीत कमी 12 तास रात्रभर असेच ठेवून द्या. आता हे ना कडधान्य मी रात्रभर भिजत घातले होते. रात्रभर भिजल्यानंतर तुम्ही बघू शकाल यावर ना हलकासा असा एक फेसाचा थर साचलेला आहे. याचं कारण यामध्ये जो वायू असतो ना तो वायू रिलीज होतो आणि हा फेस जमा होतो. पण कडधान्य छान अशी टम्म टपोरी फुगलेली आहेत, काही उकळायलाही सुरुवात झालेली आहे. आता पुढची आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे हे जे फेसाचं पाणी आहे ना हे संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि हे पुन्हा एकदा भिजलेली कडधान्य 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. हे नाही धुतलं ना तर मग त्याला उग्र वास येतो किंवा ती धान्य चिकट व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे भिजलेली धान्य पण धुवून घ्या. आता बरेच जण म्हणतात यामध्ये न्यूट्रिशन आहे, पण तुम्ही बघू शकाल न्यूट्रिशनपेक्षा बऱ्याच कडधान्यावर ना रंगाचा थर असतो, अनैसर्गिक रंगाचा थर असतो. सो तो काढला तर तो जास्त हानिकारक नसतो न्यूट्रिशन लॉसपेक्षा. त्यामुळे शक्यतो हे 2-3 वेळा धुवून घ्यायचे, म्हणजे मग कडधान्याला चिकटपणा, कारण बाय this time ना सोक झाल्यानंतर त्यावर फंगस क्रिएट व्हायचे प्रोसेसही सुरू होते, त्यामुळे त्याला चिकटपणा नको यायचा असेल तर हे 2-3 वेळा स्वच्छ असं पाण्यामध्ये धुवून घ्या. आता हे स्वच्छ धुतलेले कडधान्य काय करायचं, एक छान अशी खोलगट कढई किंवा भांडं किंवा पातेलं घ्यायचं, त्याच्या बेसमध्ये पाणी घालायचं. या पाण्याचं काय होतं ना, हलकं हलकंसं बाष्पीभवन होतं आणि हलकासा ओलसरपणा, ही चाळणी पाण्यामध्ये टच नाही झाली पाहिजे, पण हलकासा एक ओलसरपणा त्या धान्यांवर राहतो. आता ही सगळी धान्य कडधान्य जी आपण भिजवली होती ही या चाळणीमध्ये काढून छान अशी पांगवून घेऊयात. आता हे जितकं शक्य असेल ना यामध्ये अंतर ठेवायचं धान्यांमध्ये, खूप असं चिकटून चिकटून नाही ठेवायचे. आणि यावर ओलसर छान असं चपचपून ओलसर केलेलं सुती कापड घ्यायचं आणि हे यावर झाकून ठेवायचं. आणि हे आता 1 दिवस किंवा 2 दिवस हे असंच मोड आणण्यासाठी ठेवून द्यायचं. आता पुढची आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे काय होतं ना, हे सुती कापड ओलसर आपण ठेवतो पण हवेमुळे ते कापडाचा ओलसरपणा मध्ये मध्ये कमी होतो. मग काय करायचं, या कापडावर थोडंसं पाणी घ्यायचं आणि पाणी हलकंसं शिंपडायचं, जेणेकरून त्यावर छान असा ओलसरपणा टिकेल. आणि ॲट the same time खाली जे पाणी आहे त्याचं बाष्पीभवन होतं, त्यामुळे ही जी कडधान्य आहेत ना, कडधान्याला जितक्या प्रमाणात ज्या प्रमाणात एक दमटपणा मॉइस्टनेस लागतो तो अचूक मिळतो आणि यामुळे या प्रोसेसमुळे कडधान्याला अजिबात चिकटपणा येत नाही. सो ह्या खूप महत्त्वाची गोष्ट आहे की हे जर सुती कापड तुम्हाला वाटलं की खूप कोरडं कोरडं झालं आहे आणि धान्य पण खालचं पूर्ण सुकून गेलं आहे, तर मध्ये मध्ये ना हे कापड ओलसर करा आणि पुन्हा यावर झाकण ठेवून द्या. चला तर मग इथे या कडधान्यांना मोड येण्यासाठी 2 दिवस मी ठेवलं होतं. मला वाटलं तर अधेमध्ये हा जो नॅपकिन आहे ओलसर करून घेत होते. तुम्ही बघू शकाल कडधान्य छान असे मोड आलेले आहेत. मटकी आहे किंवा मूग आहे, या कडधान्यांना ना पटकन मोड येतात, त्यामुळे त्याचे मोड बघा असे लांब सडक आहे. पण कम्पॅरेटिव्हली वाटाणा आहे किंवा चणा जो आपण त्यात टाकला त्याला मोड हलके हलके आत्ता जस्ट स्प्राऊट व्हायला सुरुवात झालेली आहे. पण एनिवे तुम्हाला मग हवं किंवा काही चण्याला मोड आलेले पण नाही आहेत, कारण त्याची प्रोसेस थोडीशी हलकीशी स्लो असते. जे जाड कडधान्य असतात ते त्याला मोड यायला थोडा जास्त वेळ जातो. तर असे हे मिश्र कडधान्य मस्त मोड आणून घेतलेले आहेत आणि आता तुम्ही वापरू शकता याचे ना कटलेट, टिक्की जबरदस्त बनतात, वडे छान बनतात आणि उसळ तर आहा हा क्या बात है. पण हे कडधान्य या प्रोसेसने तुम्ही केले ना, हे बघा अजिबात चिकट नाही झालेले, अजिबात त्याला वास नाही येणार आणि मस्त असे फ्रेश किंवा ते जे क्रिस्प आपण म्हणतो ना तसे हे क्रिस्पी लागणार खाताना. पुन्हा भेटूयात अशाच मस्त एखाद्या टिप्स सोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.